Meen rashi सतरा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Meen rashi नोव्हेंबरच्या या आठवड्यात बुद्धादित्य राजयोग प्रभावी राहील. या आठवड्यात सूर्य आणि बुध यांची युती वृश्चिक राशीत असेल. या दोघांच्या युतीमुळे बुद्धादित्य राजयोग प्रभावी राहील. हा राजयोग केवळ धनाचे सुखच देत नाही तर करिअरमध्येही यश मिळवतो. अशा परिस्थितीत ग्रहांच्या या शुभ संयोगाचा विशेष फायदा होईल. चला तर मग जाणून घेऊया Meen राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Meen राशीच्या लोकांना हा आठवडा उत्साह आणि यशाचा असेल. कामाच्या ठिकाणी नवीन कामगिरी साध्य होईल. आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कौटुंबिक जीवन आनंदी आणि तुमच्या जोडीदाराकडून सहकार्यदायी असेल. विद्यार्थ्यांनाही त्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. हा आठवडा आरोग्यासाठी चांगला आहे, परंतु अतिरेकी काम टाळा. Meen राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अंतर्गत बदल आणि सामाजिक संतुलनाची परीक्षा घेऊन येईल. सतरा नोव्हेंबर रोजी सूर्य गुरु आणि सूर्य शनी त्रिकोण तुम्हाला जीवनाची दिशा समजून घेण्यास मदत करेल. तर अठरा नोव्हेंबर रोजी मासिक शिवरात्री ही चिंतन आणि श्रद्धेचा एक प्रसंग आहे. तर एकोणीस नोव्हेंबर रोजी अमावस्या ही एक नवीन सुरुवात दर्शवू शकते. वीस नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष अमावस्या आणि सूर्य बुध युती ही निर्णयांमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. Meen राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अंतर्गत बदल आणि सामाजिक संतुलनाची परीक्षा घेऊन येईल. सतरा नोव्हेंबर रोजी सूर्यगुरू आणि सूर्यशनी त्रिकोण तुम्हाला जीवनाची दिशा समजून घेण्यास मदत करेल. तर अठरा नोव्हेंबर रोजी मासिक शिवरात्री ही चिंतन आणि श्रद्धेचा एक प्रसंग आहे. तर एकोणीस नोव्हेंबर रोजी अमावस्या ही नवीन सुरुवात दर्शवू शकते. वीस नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष अमावस्या आणि सूर्य बुध युती ही निर्णयांमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. Meen राशीच्या लोकांनी या आठवड्यात भावनांमध्ये अडकवण्याऐवजी व्यावहारिक दृष्टिकोन स्वीकारावा. एकोणीस नोव्हेंबर रोजी येणारी दर्श अमावस्या जुन्या नात्यांशी संबंधित काही न बोललेल्या बाबी समोर आणू शकते. तर विवाहित लोकांनी त्यांच्या जोडीदाराच्या अपेक्षांकडे दुर्लक्ष करू नये. Meen राशीच्या लोकांनी या आठवड्यात कामाच्या ठिकाणी आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर संयम ठेवावा. अठरा नोव्हेंबर रोजी शुक्र राशीच्या विशाखा प्रवेशामुळे कार्यालयीन राजकारण किंवा स्पर्धा निर्माण होऊ शकते. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांनी एकवीस नोव्हेंबर पूर्वी अर्ज करावा. वीस नोव्हेंबर रोजी सूर्यबुध युती दरम्यान नोकरी करणाऱ्या लोकांनी बैठकांमध्ये आपले विचार ठामपणे मांडावेत. Meen rashi या आठवड्याचे धोरण स्पष्ट आहे. आठवड्याच्या पहिल्या सहामाहीत महत्त्वाची कामे पूर्ण करा आणि दुसऱ्या सहामाहीत अनावश्यक जोखीम घेणे टाळा. हा आठवडा तुमच्या शब्दांवर, तुमच्या वागण्यावर आणि तुमच्या नियंत्रणावर अवलंबून असेल. आठवड्याची सुरुवात व्यवसायातील लोकांसाठी अनुकूल आहे. तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल आणि कामावर लोक तुमच्या क्षमतांची कदर करतील. आठवड्याच्या मध्यात कामाचा ताण वाढेल, परंतु परिणाम सकारात्मक असेल.
उत्तरार्धात थोडा आव्हानात्मक आहे. या काळात तुमच्या योजना कोणालाही सांगू नका, कारण विरोधक अडथळे निर्माण करू शकतात. जर तुम्ही बेरोजगार असाल तर सुरुवातीच्या काळात तुमचे प्रयत्न यशस्वी होतील, परंतु यावेळेला हलके घेऊ नका. व्यावसायिकांसाठी आठवडा दोन भागात विभागला जाईल. पहिल्या सहामाहीत जमीन, इमारती किंवा मालमत्तेशी संबंधित प्रलंबित वाद सोडवण्यास एखाद्याची मदत करू शकते. तथापि दुसऱ्या सहामाहीत तुमच्या योजना गुप्त ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्याने थेट नुकसान होईल. टीकेला प्रतिसाद देण्याऐवजी तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करणे ही योग्य रणनीती आहे. आठवड्याची सुरुवात घरात धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमाने होईल. कुटुंबातील वातावरण शांत राहील आणि महिला धार्मिक कार्याकडे अधिक कलतील. आठवड्याच्या मध्यात घरगुती जबाबदाऱ्या आणि कामाचा ताण वाढेल, परंतु सुसंवाद राहील. आठवड्याच्या उत्तरार्धात कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना काळजी घ्या. तुम्ही जे बोलता ते नातेसंबंध सुधारू शकते आणि बिघडूही शकते. या आठवड्यात प्रेमसंबंधांमध्ये सुधारणा दिसून येईल. गैरसमज दूर होतील आणि नात्यात स्थिरता येईल. तुमचे कुटुंब तुमचे नाते स्वीकारेल अशी दाट शक्यता आहे. तर विवाहित जोडप्यांचा आठवडा सुरळीत आणि आनंददायी असेल. Meen rashi या आठवड्यात तुमचे प्रेमजीवन आनंदी राहील आणि तुम्ही तुमच्या नातेसंबंधांमध्ये दर्जेदार वेळ घालवाल. कामाच्या ठिकाणी व्यावसायिक दृष्टिकोन स्वीकारल्याने तुमच्या अपेक्षा पूर्ण होण्यास मदत होईल. सुरक्षित आर्थिक गुंतवणुकीचा विचार करणे शहाणपणाचे ठरेल. तुमचे आरोग्य सामान्य आणि स्थिर राहील. नातेसंबंधांमध्ये अहंकार दूर ठेवणे हा दीर्घकालीन समस्या सोडवण्याचा सर्वात सोपा मार्ग असेल. तुमचे दैनंदिन कामगिरी आणि वर्तन फायदेशीर ठरेल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि तुमचे आरोग्य संपूर्ण आठवड्यात चांगले राहील. तुमच्या नात्यातील वाद किंवा संघर्ष टाळा, कारण या आठवड्यात तुमचा जोडीदार नात्यातील भविष्याबद्दल गंभीर चर्चा करू इच्छित असेल. जुन्या प्रियकराशी किंवा अपूर्ण नात्याशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी आठवड्याचा दुसरा भाग चांगला राहील. कौटुंबिक समस्यांना तोंड देणाऱ्या महिलांनी त्यांच्या पालकांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्ही दोघे या आठवड्याच्या शेवटी सहलीची योजना आखू शकता किंवा तुमचे नाते पुढील स्तरावर नेण्याचा प्रयत्न करू शकता. संभाषणात मागील नात्यांचा उल्लेख करणे टाळा, कारण यामुळे वातावरण बिघडू शकते. अविवाहित लोकांनी ऑफिस किंवा वर्गात एखाद्याकडून प्रस्ताव येऊ शकतो. तुमचे काम वाद आणि अनावश्यक गुंतागुंतीपासून मुक्त ठेवा. या आठवड्यात काही लोक तुमच्या मेहनतीला कमी लेखण्याचा प्रयत्न करतील, ज्यामुळे तुम्हाला नैराश्य येऊ शकते. तथापि ऑफिसमधील राजकारण किंवा गप्पांपासून दूर राहणे चांगले. स्वतःला कोणत्याही नाटकाचा भाग बनू देऊ नका आणि तुमचा निर्धार दृढ ठेवा. जे लोक त्यांच्या संस्थेशी किंवा कामाच्या ठिकाणी असलेल्या वातावरणाशी नाराज आहेत ते नोकरी सोडण्याचा आणि नोकरीच्या वेबसाईटवर त्यांचे प्रोफाईल अपडेट करण्याचा विचार करू शकतात. हा आठवडा तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या भाग्यवान राहील. विविध स्रोतांकडून पैशाचा ओघ येईल. मालमत्ता, जुनी गुंतवणूक आणि व्यवसायात फायदा होईल. आठवड्याचा दुसरा भाग भावंडासोबत मालमत्तेची चर्चा करण्यासाठी चांगला आहे.
तुम्ही शेअर बाजारातही प्रयत्न करू शकता. व्यावसायिकांना नवीन करार करण्यात यश मिळेल, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि आठवड्याचा शेवटचा भाग कार खरेदी करण्यासाठी देखील शुभ असेल. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर काम आणि वैयक्तिक जीवन यांच्यात संतुलन राखा आणि तुमचे दैनंदिन दिनचर्येत व्यायामाचा समावेश करा. गर्भवती महिलांनी खेळ किंवा शारीरिक हालचालींमध्ये भाग घेताना विशेष काळजी घ्यावी. तुम्ही स्वतःसाठी निरोगी नाश्ता देखील तयार करू शकता. कोणत्याही धोकादायक कृती टाळा आणि तुम्हाला काही अस्वस्थ जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आठवड्यात दारू आणि तंबाखू सोडण्याचा निर्णय घेणे अत्यंत फायदेशीर ठरेल. Meen rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक बारा असेल आणि भाग्यवान रंग हा लेव्हेंडर असेल. या आठवड्याचा संदेश आहे की तुम्हाला निवडणारा नातेसंबंध निवडा. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.